नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण माहिती अधिकार कायद्यासंदर्भात एक प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे प्रत्यक्ष Path-Purava याची माहिती घेणार आहोत. याच्यामध्ये काय तर राज्यस्तरावरील जे कार्यालय आहे त्याच्यामधील जे जनमाहिती अधिकारी आहेत त्यांनी या अधिकाराची किंवा त्यांनी या कायद्याची कशा प्रकारे पायमल्ली केलेली आहे किंवा या कायद्यातील बऱ्याचशा तरतुदींचं अक्षरशः उल्लंघनाचं पण उल्लंघन करून टाकलेलं आहे, याच्या संदर्भात तपशीलवार माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण काय प्रामुख्याने बघणार आहोत, काही गोष्टी हायलाईट करतो मी की एखादी तक्रार मी केलेली आहे, त्या तक्रारीवर काय कार्यवाही झाली हे विचारण्यासाठी मी माहिती अधिकार अर्ज केला. त्याच्यानंतर त्या माहिती अधिकार अर्जावरती मला उत्तर मिळालं, ते सुद्धा चुकीचं उत्तर मिळालं. त्याच्यानंतर मी प्रथम अपील अर्ज दाखल केला, त्याच्यावरती सुद्धा जे नागरिकांना समस्या निर्माण होतात म्हणजे काय, नोटीस वेळेवर मिळत नाही किंवा चुकीची नोटीस मिळते, अशा काही समस्या, तसा देखील हा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यानंतर आदेश जो पारित झालेला आहे तो देखील चुकीच्या पद्धतीने आदेश हा पारित झालेला आहे. आणि सगळ्यात अत्यंत खेदाची आणि बंडलबाज गोष्ट हीच की जनमाहिती अधिकारी सुद्धा तेच आहेत आणि प्रथम अपील अधिकारी सुद्धा तेच आहेत. तुम्हाला ऐकून हा आश्चर्याचा धक्का बसला असेल की नेमका हा प्रकार काय आहे. आणि इंटरेस्टिंग स्टोरी आहे अशी, या ठिकाणी राज्यस्तरावरील हा कार्यालय आहे, तेथील हा जनमाहिती अधिकारी आहे, स्टेट गव्हर्नमेंट या ठिकाणी फंडिंग पगार देते, सगळ्या गोष्टी करतंय आणि अशा प्रकारचं कामकाज अशा शासकीय कार्यालयामध्ये चालतोय. तर नेमकी हा एक्सपोज होणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी हा प्रकार नेमकी सर्रासपणे लोकल आता राज्यस्तरावरच्या कार्यालयामध्ये चालतोय तर लोकल लेवलला काय अवस्था असेल याचा तुम्ही निश्चितच अंदाज लावू शकता. तर कोणत्याही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय, या ठिकाणी बघा मी माहिती अधिकार अर्ज केला आहे, तो ऑनलाईन पद्धतीने केला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाठी, तर ऑनलाईन पद्धतीने मी माहिती अधिकार अर्ज केला. या ठिकाणी हा त्याची मला पावती मिळाली ऑनलाईन सबमिट केल्याच्या नंतर. तर मी काय माहिती अधिकार अर्ज केला तर बघा या ठिकाणी मी मुद्दा थोडासा मांडला आहे. हा माझा फॉर्म आहे तो RTIचा. बघा 4/9/2023 रोजी मी तक्रार अर्ज लिहिला होता, महिला व बाल विकास विभाग मंत्रालय स्तरावरती मी तक्रार केली होती. त्याच्यानंतर तो तक्रार अर्ज खरं तर दाखल 31/10/2023 रोजी झाला, म्हणजे तक्रार अर्जावर तारीख माझी 4/9/23 आहे, परंतु कार्यालयामध्ये दाखल 31/10/2023 रोजी तो दाखल झालेला आहे. आता थोडक्यात तुम्हाला दाखवतो तक्रारीचा विषय बघा. माननीय आदितीताई तटकरे, महिला व बाल कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, या ठिकाणी मी तक्रार दाखल केलेली होती. तर तक्रारीची तारीख बघा किती 4/9/23 आणि जी तक्रार दाखल झालेली आहे म्हणजे कार्यालयामध्ये जी आवक करून घेतलेली आहे त्याची तारीख आहे 31/10/2023. तर आपण 31/10/23 नुसारच पुढे जायचं आहे.
तर त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, मी माहिती अधिकार अर्ज टाकला की या तक्रारीवर काय कार्यवाही झाली. तर हा अर्ज माझा माहिती अधिकार अर्ज महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्या इथं पोचला यांच्या कार्यालयामध्ये. तर त्यांनी काय केलं, आधीच माझी ती तक्रार आलेली होती. माझी तक्रार कोणत्या कार्यालयाशी संबंधित होती, तर महिला आर्थिक विकास महामंडळ हा जो कार्यालय आहे या कार्यालयाशी संबंधित होती. आणि हा कार्यालय दुसरा असल्या कारणाने त्यांनी काय केलं, महिला व बाल विकास अधिकारी यांनी काय केलं, संबंधित मंत्रालयातल्या विभागांनी, तर हा माझा तक्रार अर्ज आहे तो दुसरीकडे ट्रान्सफर केला. तसेच त्यावर आलेला माझा माहिती अर्जसुद्धा संबंधितांकडे ट्रान्सफर केला. या ठिकाणी 5 दिवसामध्ये माहिती अधिकार अर्ज ज्या विभागाशी संबंधित आहे त्या विभागाला ट्रान्सफर करावा लागतो अशी तरतूद आहे, त्यानुसार त्यांनी ट्रान्सफरसुद्धा केला आहे. या ठिकाणी बघा, त्यांनी कलम 6(3) अन्वये जनमाहिती अधिकारी म्हाडा यांना त्यांनी ट्रान्सफरसुद्धा केलेला आहे माहिती अधिकार अर्ज. त्याच्यानंतर या ठिकाणी या माहिती अधिकार अर्जावरती उत्तर मला मिळालेलं आहे. बघा, महिला आर्थिक विकास महामंडळचे जनमाहिती अधिकारी आहेत या ठिकाणी रुपा मेस्त्री जनमाहिती अधिकारी तथा प्रकल्प व्यवस्थापक यांच्याकडनं मला हे उत्तर आले आहे. आता ह्या उत्तराबद्दल मी एक सेपरेटच व्हिडिओ बनवलेली आहे की नेमके हे उत्तर कसं बेकायदेशीर आहे, याच्यामध्ये किती किती कायदेशीर त्रुटींचा तर कहरच केलेला आहे. एक स्पेशल मी रिपोर्ट स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु तुम्हाला तर माहिती आहे की माहिती अधिकार कायद्यामध्ये उपलब्ध असलेलीच माहिती द्यावी लागते. माहिती तयार करून देणे, बनावट काहीतरी उत्तर देणे, खुलासा देणे हे अपेक्षितच नाही आहे. तर अशा प्रकारचे हे खुलासे त्यांनी दिले होते. मुळात म्हणजे काय, माझ्या तक्रारीवर 1.5-2 महिने वर्ष तरी काहीच बघितलंच नव्हतं त्यांनी तिकडं, असा सगळा विषय झालेला होता. आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे होतं की बाबा आम्ही काहीच नाही केलेलं आहे, विषय संपला, आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही. परंतु ह्या प्रकरणाला आता सारवासारव करायची म्हणून अशा प्रकारचे खुलासे त्यांनी दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची ही त्रुटी आहे, सगळ्यात मोठी त्यांची. त्याच्यानंतर हे उत्तर मला पटलेलं नाही, निश्चितच हे उत्तर चुकीचं आहे. त्याच्यामुळं मी काय केलं तर प्रथम अपील दाखल केलं आणि प्रथम अपील हे ऑफलाईन पद्धतीने दाखल केलं. तर या ठिकाणी हे बघा, हे प्रथम अपील आहे. या ठिकाणी प्रथम अपील दाखल केल्याच्या नंतर मी सोबत काय जोडलेलं आहे तर बघा, ऑनलाईन तो माहिती अधिकार अर्ज केलेला ती स्लिप भेटलेली ती आणि त्या सगळ्या गोष्टी आणि जनमाहिती अधिकारी यांचे उत्तर जे आले ते सुद्धा जोडलेलं आहे. आणि प्रथम अपील कुठे मी दाखल केला, महिला आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य मुख्यालय मुंबई या ठिकाणी मी प्रथम अपीलीय अधिकारी यांच्याकडे प्रथम अपील दाखल केला आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या हेड ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये जनमाहिती अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीच्या अगेन्स्टमध्ये म्हणजे त्याच्या विरुद्ध मी प्रथम अपीलीय अधिकारी म्हणजे जनमाहिती अधिकाऱ्याचा जो वरिष्ठ अधिकारी असतो त्याच्याकडे मी प्रथम अपील दाखल केलेला आहे. आणि याच्यानंतर त्यांनी जो प्रकार केलेला आहे तर बघा, प्रथम अपिलाची सुनावणीची नोटीस मला आली. या ठिकाणी तुम्हाला मागे नोटीस दिसते. तर या नोटीसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं बघा, रुपा मेस्त्री जनमाहिती अधिकारी. आता प्रथम अपील आहे माझा, प्रथम अपील अधिकारी नोटीस काढणे अपेक्षित आहे. या ठिकाणी जनमाहिती अधिकारीच नोटीस काढतोय. नोटीस काढल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नोटीस कधीच टायमात भेटत नाही. तर हा नोटीसचा सगळ्यात मोठा घोळ आहे, तो तुम्ही नीट या ठिकाणी बघा. बघा आता दिनांक 6/2/2025ला त्यांनी नोटीस लिहिलेली आहे, 6/2/2025. ओके. त्याच्यानंतर या नोटीसमध्ये सुद्धा अनेक त्रुटी आहेत, बऱ्याचशा कायदेशीर त्रुटी आहेत या ठिकाणी. आता ते सगळ्या सांगण्यात मी टाईम वेस्ट नाही करत, कारण की ऑलरेडी मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की नोटीस कशी असायला पाहिजे ती. तर त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. बघा, नोटीस त्यांनी पाठवलेली आहे ही, हा त्याचा लिफाफा आहे नोटीसचा, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. पोस्टाचा नंबर मी मुद्दामून सगळ्या अर्जदारांना किंवा माहिती अधिकार कार्यकर्त्यांना सांगतो की परिपूर्ण डॉक्युमेंट आपण राखून ठेवलं पाहिजे. या ठिकाणी बघा, ती नोटीस मी ट्रॅक केली, ऑनलाईन आपण नोटीस ट्रॅक करू शकतो, कधी त्यांनी पाठवली, कधी गेलं, कुठं गेलं, कधी मिळालं. तर या ठिकाणी बघा, मला 21/2/2025ला नोटीस घरात मिळाली. आता गंमत बघा की मला त्यांनी बोलवले 17/2/2025, मला नोटीस मिळाली 21 तारखेला, 21/2/2025, 2025 तारखेला मला नोटीस मिळाली आणि 17/2ला मला बोलवलं आहे त्यांनी. म्हणजे मला आता टाईम मशीन घ्यायला लागेल, टाईम मशीन, आणि भूतकाळात जायला लागेल ही नोटीसची जर मला सुनावणी करायची झाली तर या ठिकाणी. तर हा गॅप तुम्ही बघाल ना, तर सगळ्यात महत्त्वाचा गॅप बघा, 6 तारखेला नोटीस बनवून या ठिकाणी त्यांनी नोटीस टाकले बघा कधी, 11/2ला, 11/2च्या दरम्यान यांनी टाकलेली नोटीस आहे आणि ती मला मिळाली 21 तारखेला आणि मला बोलवले त्यांनी 17 तारखेला. म्हणजे सगळ्यात मोठी तफावती, म्हणजे काही संबंध नाही, अर्जदाराला नुसतं ढोबळ मनाने सगळं काही गोष्टी करायच्या आणि जनतेला त्रास देण्याचा हा एकमेव उद्देश आहे. आता हा जो प्रकार मी तुम्हाला सांगितला याच्यावरनं साध्य काय होतंय की एखाद्या माणसाला त्रास देणं, ह्याच्या पलीकडे यातनं काय साध्य झालं? आता याच्यामुळं सगळं मला दुसऱ्या अपिलामध्ये तर जावंच लागलं या सगळ्या गोष्टींमुळं. तर आपण पुढे बघूया. या ठिकाणी सगळ्यात कहराचा कहर, अजून एक कहर केला तो म्हणजे आदेशसुद्धा पारित केला. ही नोटीस मला या ठिकाणी माझा विषय काय झाला आहे तर म्हणणं मांडण्याची संधी मला मिळाली नाही, म्हणजे बोलण्याचा अधिकारच ठेवला नाही त्यांनी अर्जदाराला, बाजू मांडण्याची संधीच दिली नाही. प्रत्येक ठिकाणी कुणीही असू दे, किती मोठा गुन्हेगार असला तरी त्याला आजकाल बाजू मांडण्याची संधी देतात, परंतु या ठिकाणी या कार्यालयामध्ये बाजू बिजूचा विषय सोडून दिले, डायरेक्ट उडवूनच टाकलाय. तर पुढे त्यांनी हा आदेश पारित केलेला आहे. हा आदेशसुद्धा सन्माननीय रुपा मेस्त्री यांनी जनमाहिती अधिकाराचा प्रकल्प व्यवस्थापक हा त्यांनी आदेश, हा आदेशच नाही आहे, हा आदेश असा कसा असतो?
जरा जनमाहिती अधिकारी किंवा जे माहिती अधिकार कार्यकर्ते असतील ते जर हे व्हिडिओ बघत असतील तर ते हसून हसून पडून जातील तिथं जाग्यावरती, कारण की हे असा आदेश नसतोच मुळात. मुळात म्हणजे ट्रेनिंग घ्या. मी शिस्तीत सांगेन की ह्यांनी ट्रेनिंग घेणं खूप गरजेचं आहे. ट्रेनिंगशिवाय काहीच होणार नाही, कारण की आता अशा प्रकारचे जर पत्रव्यवहार व्हायला लागले तर, आणि हे राज्य, मी सुरुवातीलाच म्हटलं की हे राज्य लेवलचं कार्यालय आहे, स्थानिक लेवलचं तर विषय सोडून द्या, स्थानिक लेवलला तर धुमाकूळ माजवलेला आहे इकडे यांनी, पण राज्य लेवलच्या अधिकाऱ्यांची जर अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी करायचं काय? या ठिकाणी बेरोजगारी वाढलेली आहे, अनेक विद्यार्थी आहेत, अनेक मुलं आहेत, ते चांगल्या अशा पदांवरती चांगल्या पद्धतीने अभ्यास करून काम करू शकतात, तर त्यांना घ्या तुम्ही, जे पण नसेल त्यांना सोडून द्यायला सांगा किंवा त्यांना काढून टाका. तर क्लिअर कट हे माझं म्हणणं असेल या ठिकाणी. तर पुढे बघा, त्यांनी हा आदेश पारित केले तो सुद्धा चुकीचा आहे, शंकाचे निरसन केलं, काय केलं, पण हा आदेश पण जनमाहिती अधिकारी यांनीच पारित केलेला आहे. अशा प्रकारचा हा बघा, या आदेशाची सुद्धा मी हे सगळं ठेवलेलं आहे रेकॉर्ड, आणि याच्यावरती मी दुसरा अपीलसुद्धा दाखल केलेला आहे. आणि दुसऱ्या अपीलासोबतच या डिपार्टमेंटचे जे हेड आहेत, ISI officer जे आहेत त्यांच्याकडे, म्हणजे व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे मी तक्रार अर्जसुद्धा दिलेला आहे की तुमच्या डिपार्टमेंटमधले जनमाहिती अधिकारी असतील त्यांनी कशा प्रकारचा कारभार माजवलेला आहे याच्या संदर्भात रितसर खणखणीत सणसणीत तक्रार अर्जसुद्धा दिलेला आहे. तो तक्रार अर्ज नेमकी कसा ड्राफ्टिंग केलेला आहे याची सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला पद्धतशीर बनवून तुम्हाला मी सांगेन नेमकी काय त्याच्यामध्ये मी म्हणणं मांडलेलं आहे ते. मी याच्यावरती या प्रकरणावरती 2 लाख रुपयाची नुकसान भरपाईचा दावा केलेला आहे. या ठिकाणी माहिती अधिकार कायद्यातील जो कलम आहे त्या कलमातील विहित केलेल्या तरतुदींच्या अधीन राहून मी या ठिकाणी नुकसान भरपाई मागितलेली आहे. आता माझ्या या सगळ्या बोलण्याच्या प्रकारावरनं किंवा या प्रकरणावरनं तुम्हाला समजत असेल की कशा प्रकारचा त्रास देण्याचा, मानसिक त्रास असेल, आर्थिक झाला सगळा विषय, वेळ खर्चिक झाला आणि बहुतेक त्रास हा देण्याचा प्रयत्नसुद्धा या ठिकाणी बऱ्याचदा दिसतो. आणि या त्रासाच्या पोटी 2 लाख रुपयाची कमीत कमी मी सांगितले 2 लाख रुपये कितीही अमाऊंट टाकू शकतो, की मानसिक त्रास किती असतो हे कोणी अंदाज लावू शकत नाही. आता या मानसिक त्रासापोटी मी समजा जीव दिला असता तर माणसाच्या जीवाची किंमत नेमकी किती आहे याचा अंदाज कोण लावणार आहे का, की या माणसाच्या जीवाची किंमत मग 2 लाख रुपये, 3 लाख रुपये, 1 कोटी आहे, 2 कोटी आहे. तर अशा प्रकारचा हा त्रास हा मोजता येणारा सारखा नाही आहे. आणि मी निश्चितच या ठिकाणी 2 लाख रुपयाची मी या ठिकाणी मागणीसुद्धा टाकलेली आहे. आता ते अधिकारी काय म्हणतील, हा झालं, आता ह्यांनी हे पैशासाठीच केलेलं आहे, मग हे तुम्ही कशासाठी केले याचं उत्तर मला द्या की हे सगळा जो प्रकार आज घडलेला आहे, म्हणजे अधिकारी बहुतेक वेळेला माहिती अधिकार अर्ज जेव्हा प्राप्त होतो एकतर ते प्रिझ्युम करतात, प्रिझम्पशन असतं त्यांचं, किंवा गृहीत धरतात की एकतर हा बघा हा त्रास देण्यासाठी विषय आला, हा पैसे मागण्यासाठी विषय आला. या ठिकाणी रितसर मी कायद्यातील तरतुदींचा आधार घेऊन माहिती मागितलेली आहे. एवढी टोलवा टोलवी, एवढी फिरवा फिरवी तुम्ही केलेली आहे. ठीक आहे, आता एकंदरीत ही त्यांची भूमिका असते की अर्जदार पैसे मागतात आणि काय करतात, त्रास देतात. मग हा प्रकार करून तुम्ही काय साध्य केलेलं आहे तेवढं उत्तर मला या ठिकाणी द्या.
तर निश्चितच याचं उत्तर त्यांच्याकडे नसणार आहे. काहीतरी थापा मारायची आणि हा प्रकरण कसं तरी मिटवून टाकायचं एवढाच उद्देश त्यांचा असतो. या ठिकाणी जे माहिती अधिकार कार्यकर्ते असतील किंवा जे सर्वसामान्य नागरिक असतील त्यांना या प्रकरणाविषयी काय वाटतंय निश्चितच मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. हे व्हिडिओ संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत निश्चितच पोहोचेल याची मी काळजी घेईन. त्यांना मेलच टाकून देतो की अशा प्रकारचा सगळा प्रकार झालेला आहे आणि निदान त्यांना कळलं पाहिजे की आपण काय चुका करतोय आणि त्या चुकांची पुनरावृत्ती होऊ नये. एकंदरीत मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट सांगतोय की 2 लाख रुपये काही 1 रुपया पण मला नको, जरी नुकसान भरपाई भेटत असेल तरी. या ठिकाणी माझा उद्देश एकच आहे की शिस्त आणि कार्यालयीन कामकाज हे प्रॉपर सुशासन पद्धतीने चाललं पाहिजे. या ठिकाणी अडचण काय आहे, तुम्हाला माहिती अधिकाराचं ट्रेनिंग घ्यायला प्रॉब्लेम काय आहे? जर माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी करायची नसेल तर शासनाला एक पत्र लिहून टाका आणि कायदा बंद करून टाका. आम्ही त्यातल्या तरतुदींचा वापर करणारच नाही. तसं असेल तर तसं करून टाका. निव्वळ नावापुरतं माहितीचा अधिकार कायदा तुम्हाला दिलेला आहे, माहितीचा अधिकार कायदा तुम्हाला आहे, अशा प्रकारच्या मांडण्या बाता शासनाने सुद्धा मारून देईल, मग बंद करून टाकावं जर त्याची प्रॉपर अंमलबजावणी करायची नसेल तर. या ठिकाणी विषय सोडून द्यावा ना. या ठिकाणी नागरिकांना, सर्वसामान्यांना त्रास देऊन नेमकी काय साध्य करायचं आहे आणि नुसतंच फुकटचं आम्ही असं करतोय, आम्ही तसं करतोय, आम्ही हे एवढं केलं तेवढं केलं, अशा प्रकारचे जे अधिवेशनं होतात, सत्कार समारंभ होतात, हे कशासाठी? तर निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम हे चाललेलं आहे. चांगल्या गोष्टींचं कधी पण मी सत्कारच करीन. या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळानंतर अनेक यशोगाथा गाठलेल्या आहेत. या ठिकाणी मी परिपूर्ण माहिती नेटवरती घेतलेली आहे. परंतु ह्या गोष्टी काय आहेत नेमक्या आणि ह्या जाणून बुजून होणाऱ्या गोष्टी आहेत म्हणून या ठिकाणी हा एवढा राग हा किंवा या भावना माझ्या व्यक्त होत आहेत का, तर ह्या जाणून बुजून होत आहेत. अर्जदाराला त्रास देण्यासाठी अशा गोष्टी घडत आहेत आणि माझ्या सकट अशा घटना बऱ्याचशा नागरिकांसोबत घडलेल्या आहेत आणि घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आपल्या चॅनलवरती आता 34,000 सबस्क्रायबर आहेत. फक्त कमेंट वाचा माझ्या व्हिडिओच्या खालती येऊन की तुम्ही काम करताय, चांगलं करताय, पण ह्याचं काही होत नाही, अशी निराशा सगळी पसरलेली आहे महाराष्ट्रामध्ये. पण निश्चितच Path-Purava चॅनलच्या माध्यमातून ही निराशा दूर करण्याचा माझा परिपूर्ण प्रयत्न असेल. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. असाच काही ज्वलंत प्रकरण घेऊन आपण पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.